ताईनं आपल्याला रात्री उशीर आपल्याला निरोप दिला आणि आपण सर्व मान्यवर पत्रकार बंधू आपण उपस्थित झालात, त्याबद्दल आपलं या ठिकाणी स्वागत. खरं तर अत्यंत महत्वाच्या एका विषयावरची ही पत्रकार परिषद आहे. संविधान गौरव अभियान संपूर्ण देशामध्ये ही समिती राबवण्याचे काम करते. भारतीय संविधानाला 75 वर्ष पूर्ण झाली म्हणून अमृत महोत्सवी वर्ष असल्यामुळं आपण या ठिकाणी संविधानाचं महत्व, संविधानाचा गौरव झाला पाहिजे. कारण भारतीय संविधान म्हणजे हे कायद्याचं पुस्तक नाही, तर इथल्या 140 कोटी लोकांना, हजारो जातींना, शेकडो धर्मांना एकत्र बांधून ठेवून हा देश समृद्ध झाला पाहिजे, यासाठीच अत्यंत पवित्र असा हा ग्रंथ म्हणजे भारतीय संविधान. आणि याची जागरूकता सर्वसामान्य लोकांमध्ये झाली पाहिजे, यासाठीचा 25 तारखेपर्यंत ही आमचं अभियान आहे. त्या संविधान गौरव अभियानामध्ये आपल्या लातूरच्या कन्या प्रेरणाताई, जी समिती संविधान गौरव समिती तयार करण्यात आली, त्या अभियान समितीच्या सदस्य असलेल्या आपल्या प्रेरणाताई आहे. आपल्या लातूरकरांसाठी ही अत्यंत गौरवाची बाब आहे, कारण महाराष्ट्रामध्ये ही समिती फक्त 5 जणांची समिती निर्माण झाली आणि त्या 5 जणांमध्ये प्रेरणाताई आहे. खरं तर पुण्यामध्ये पहिला कार्यक्रम पार पडला. केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य शिंदे त्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून व्याख्याते म्हणून होते. अत्यंत चांगलं त्यांचं त्या ठिकाणी बोलणं झालं. नागपूरला होणार आहे त्याचा एक कार्यक्रम, एक संभाजीनगरला होणार आहे, एक मुंबईला होणार आहे. तर अशा विविध कार्यक्रमाच्या अंतर्गत संविधानाविषयीची जागरूकता, संविधानाचं महत्व आपल्याला त्या ठिकाणी नीटपणाने सर्वसामान्याला सांगता आला पाहिजे आणि तुमचं माध्यम वापरून ही जागरूकता मोठ्या प्रमाणात झाली पाहिजे, याच्यासाठीचा हा प्रयत्न आहे. आपण या ठिकाणी आला, तुमचं परत एकदा आम्ही आपलं सगळं अंतःकरणापासून आपलं स्वागत करतो आणि आपण या पत्रकार परिषदेला पण सुरुवात करूया.
भारतीय जनता पार्टीचे लातूर शहर जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय देविदास काळेजी या ठिकाणी उपस्थित, SC मोर्चाचे पंडित सूर्यवंशीजी, सोनकांबळेजी, उपस्थित असलेल्या आमच्या भगिनी घोडकेताई आणि आल्टेताई आणि उपस्थित सर्व पत्रकार बंधूंनो, आत्ताच पंडितजींनी सांगितल्याप्रमाणे भारतामध्ये 26 नोव्हेंबर 2015 रोजी आदरणीय मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये संविधान दिन साजरा करायला आपण सुरुवात केली. हे 2025 वर्ष संविधानाला आपल्याला देशाला मिळून 75 वर्ष पूर्ण झालेत, म्हणून भारतीय जनता पक्षाने सबंध देशभर संविधान गौरव अभियान साजरा करायचं ठरवलं. येणाऱ्या 25 तारखेपर्यंत हे अभियान देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोकांमध्ये आम्ही घेऊन जाणार आहोत, हा आमचा मानस आहे. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Naddaji, सरचिटणीस विनोद तावडेजी, महाराष्ट्राचे प्रतिनिधी म्हणून लालसिंग आर्यजी यांच्याकडे महाराष्ट्राची जबाबदारी दिली आणि अमित गोरखेजी जे विधान परिषदेचे सदस्य आहेत ते या अभियानाचे महाराष्ट्राचे संयोजक आहेत आणि आपल्या मराठवाड्यातनं मला सहसंयोजक म्हणून या अभियानाची जबाबदारी देण्यात आली आहे. या अभियानाच्या माध्यमातून आम्ही काँग्रेसनी भारत स्वतंत्र झाल्यापासून आपल्याला देशाला संविधान मिळाल्या क्षणापासून ज्यावेळी आपण लोकशाही खऱ्या अर्थाने अवलंबली त्यावेळीपासून वारंवार संविधानाचा केलेला अपमान, या लोकशाही प्रधान देशामध्ये संविधानाला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा केलेला अपमान, बाबासाहेब हयात असताना बाबासाहेबांचा वारंवार झालेला अपमान आणि बाबासाहेब हयात नसताना सुद्धा त्यांना दुय्यम स्थान, त्यांच्या विचारांचा गौरव करण्याच्या ऐवजी सदैव घराणेशाहीचा पुरस्कार काँग्रेसने केला. हा विचार घेऊन आम्ही संविधानाचा खऱ्या अर्थाने गौरव हा आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वात 2014 पासून आणि त्याआधी सन्माननीय स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वामध्ये जो करण्यात आला, हा विचार आणि संविधानाचा हा गौरव आम्ही लोकांमध्ये प्रकर्षाने घेऊन जाणार आहोत. या अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये जिल्हा स्तरावरती एक एक संविधान अभियान गौरवाच्या सभा प्रत्येक जिल्हास्थानी होतील. त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या वतीने वक्त्यांची सूची पण जाहीर करण्यात आली आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये संविधान गौरव सभेसाठी ते ते वक्ते उपस्थित असतील, तिथले स्थानिक नेते उपस्थित असतील, आमचे संघटनात्मक प्रमुख मंडळी उपस्थित असतील. या सगळ्या उपक्रमांना, या विचारांना शैक्षणिक जे विद्यार्थी आहेत, जे वयाने कमी आहेत, ज्यांना संविधानाचा अवेअरनेस ज्यांच्यामध्ये झाला पाहिजे, निर्माण झाला पाहिजे, या अनुषंगाने त्यांचा थोडा अभ्यासही झाला पाहिजे, इतिहासाची पुनरावृत्ती उजळणी झाली पाहिजे, या अनुषंगाने वेगवेगळ्या शिक्षण संस्थांमध्ये आम्ही वेगवेगळे शालेय उपक्रम अवलंबणार आहोत, ज्याच्यामध्ये शाळांमध्ये निबंध स्पर्धा असेल, वक्तृत्व स्पर्धा असतील, विद्यार्थ्यांना संविधानाच्या अनुषंगाने बोलण्याची संधी, व्यक्त होण्याची संधी या माध्यमातून मिळणार आहे. एकंदर महाराष्ट्राच्या सगळ्या विभागांमध्ये, कोकण आणि मुंबईचा विचार केला तर ठाण्यामध्ये देशाचे लाडके गृहमंत्री अमितभाई शहा यांची सभा होणार आहे. पुण्यामध्ये ज्योतिरादित्य सिंधियाजींची सभा नुकतीच झाली. आपण मराठवाडामधून संभाजीनगर येथे नितीन गडकरीजींची सभा होईल आणि नागपूर येथे देवेंद्र फडणवीसजींची सभा होईल, जे आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आहेत. सर्व विभाग स्तरांवरती मोठ्या सभा आणि जिल्हा स्तरांवरती छोट्या छोट्या सभांचं आयोजन या अनुषंगाने करण्यात आलंय. या सगळ्या विचारांना उजाळा देत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्यावेळी मंत्रिमंडळात घेण्याची संधी होती, त्यांना इलेक्टिव्ह मेरिट, ज्यावेळी बाबासाहेब इलेक्शनसाठी उभे राहिले त्यावेळी दोनदा काँग्रेसने त्यांना पाडण्याचा जो केविलवाणा प्रयत्न केला तो इतिहासाने बघितलेला आहे. डॉक्टर बाबासाहेबांना मंत्रिमंडळात असताना देखील ज्यामध्ये त्यांचा गाढा अभ्यास होता असं अर्थशास्त्र, त्या मंत्रिमंडळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अर्थशास्त्रामध्ये PhD होती, पण कुठल्याही आर्थिक विषयांमध्ये काँग्रेसने कधीच त्यांचा सहभाग घेतला नाही. विदेश नीतीशी निगडित विषयांवरती त्यांचा सहभाग घेतला नाही. बाबासाहेबांना हयात असताना काँग्रेसने जितकी अपमानजनक वागणूक दिली जाऊ शकते तेवढी देण्यामध्ये कधीच कुठेच कसर सोडली नाही आणि याच कारणांमुळे बाबासाहेबांना मंत्रिमंडळामध्ये त्यांचा राजीनामा देखील द्यावा लागला. हा राजीनामा ते का देत आहेत त्याचं भाषण करण्याचं स्वातंत्र्य सुद्धा त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिलं गेलं नाही. म्हणजे या स्वतंत्र भारतामध्ये खऱ्या अर्थाने बाबासाहेबांचा पूर्ण आवाज दाबण्याचं काम काँग्रेसने त्या काळामध्ये केलं. त्यांची जेवढी कुचंबना करता येईल ते करण्याचं काम काँग्रेसने केलं. पण त्याच्या दुसऱ्या बाजूला ज्यावेळी आपण सकारात्मकतेने या विषयांकडे बघतो, डॉक्टर बाबासाहेबांचा ज्या नारायणरावांनी पराभव केला 1952 मध्ये, 1970 मध्ये काँग्रेसने त्यांना भारतरत्न दिला, पण बाबासाहेबांना भारतरत्न दिला नाही. बाबासाहेबांना भारतरत्न दिला तो अटल बिहारी वाजपेयीजींच्या काळामध्ये, ज्यावेळी भारतीय जनता पार्टीचं पुरस्कृत सरकार होतं त्यावेळी सन्मानाची पहिली वागणूक, त्यांच्या विचारांचा पहिला गौरव हा भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून करण्यात आला. त्यानंतर आता आदरणीय मोदीजींनी आपल्या इथे पंचतीर्थांचं निर्माण करण्याचं 2016 मध्ये ठरवलं, ज्यामध्ये त्यांची जन्मभूमी, दीक्षाभूमी, शिक्षाभूमी, चैत्यभूमी आणि महापरिनिर्वाण ज्या ठिकाणी त्यांचं झालं, अशा 5 ठिकाणांना त्याचा विकास करून त्यांना पंचतीर्थाचा दर्जा देण्यात आला. एका बाजूला 50-50 एकरच्या जागा गांधी परिवारांनी स्वतःचे स्मारक बांधण्यासाठी दिल्लीमध्ये वापरल्या, पण स्वर्गीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या गोष्टीसाठी सुद्धा अवहेलना हयात नसताना पाहावी लागली. या सगळ्या विचारांचा गौरव खऱ्या अर्थाने भारतीय जनता पक्षाने करायचा ठरवलाय आणि हाच विचार घेऊन आम्ही संविधान गौरव माध्यमाच्या अभियानामधून लोकांमध्ये जाण्याचं ठरवलंय. येणाऱ्या 25 तारखेपर्यंत, 25 तारखेला आम्ही सर्व जिल्ह्यांमध्ये बूथ स्तरावरती प्रियंबल वाचन करणार आहोत, जी संविधानाची प्रस्तावना आहे. आमच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा हे विचार, आमच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा हे संविधानाचे संस्कार रुजले पाहिजेत, याच्या बरोबरीने ते समाजात गेले पाहिजेत, असा आमचा एक विधायक प्रयत्न या संविधान गौरव माध्यम अभियानाच्या माध्यमातून आम्ही करतोय. आपल्या सगळ्या जणांना या विषयाच्या अनुषंगाने माहिती द्यावी. आपल्या लातूरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी आपण सभेचं आयोजन केलंय. सभेचे वक्ते, त्यांची वेळ आणि जिल्ह्याची वेळ या अनुषंगाने येणाऱ्या 3 ते 4 दिवसामध्ये सभा आयोजित केली जाणार आहे. याच्या बरोबरीने आम्ही 4-5 मुलांच्या वेगवेगळ्या वसतिगृहांवरती, वेगवेगळ्या ठिकाणांवरती, काही शाळांमध्ये.
संविधानाचा गौरव या विषयासाठी ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या पत्रकार परिषदेला उपस्थित प्रदेशाच्या आमच्या प्रवक्त्या प्रेरणाताई, ज्या की या समितीच्या सदस्य आहेत महाराष्ट्रामध्ये, दुसरे आमचे सहकारी अनुसूचित जाती मोर्चाचे उपाध्यक्ष, त्याचबरोबर पंडित सूर्यवंशीजी, त्याचबरोबर अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेशाचे सचिव आमचे सहकारी संजयजी सोनकांबळे, मंचावर उपस्थित आमच्या गोडगेताई, आमच्या दुसऱ्या सहकारी आमच्या माजी नगरसेविका आलटेताई आणि या ठिकाणी आपण सर्वजण. खरं म्हणजे आता प्रेरणाताईंनी संविधानाच्या बाबतीमध्ये अतिशय सविस्तर आपल्याला बोललेलंच आहे. खऱ्या अर्थानं बाबासाहेबांनी जे संविधान आपल्याला सर्वांना दिलं याचा मूळ उद्देशच असा होता की सर्वसामान्य गोरगरीब, दलित, पिछड्या लोकांना या देशामध्ये जगत असताना सन्मानाने जगता यावं या उद्देशाने हे आपलं संविधान त्यांनी तयार केलं. आता प्रेरणाताईंनी त्यांच्यावर काय अन्याय झाला, कशा पद्धतीनं त्यांना अपमानित करण्याचा प्रयत्न झाला, हे सर्व झालं ते प्रस्थापित लोकांकडून झालं. खरं म्हणजे ही एक मोठी दरी आहे, प्रस्थापित आणि पिछडे वर्ग. तर भारतीय जनता पार्टी बाबासाहेबांच्या संविधानाला, बाबासाहेबांना एवढ्यासाठी सन्मान देते की तळागाळातल्या लोकांना सन्मान देण्याचं काम, त्यांना माणूस म्हणून जगण्याचं काम बाबासाहेबांच्या संविधानामुळे झालं. चहा विकणारा माणूस या देशामध्ये पंतप्रधान होतो, ते केवळ बाबासाहेबांच्या संविधानामुळेच होतं. आणि आपणही पाहत असाल की आता आम्ही जे काही 4-5 लोक मंचावर बसतोय, या लोकांना सर्वांनाच आम्हाला कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही, सर्वसामान्य गोरगरीब घरातून आपण सर्वजण आम्ही आहोत. तरी सुद्धा बाबासाहेबांच्या संविधानामुळेच आम्हाला हे पत्रकार परिषद घेण्याचा सुद्धा योग त्या संविधानामुळेच आला असं माझं मत आहे. त्यामुळं या संविधानाची सर्वांना सन्मान करता यावा यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं संपूर्ण देशभर संविधानाचा गौरव करण्याचा निर्णय पार्टीने केला आणि त्याचाच एक भाग म्हणून आपल्या मार्फत पण खरं म्हणजे बाबासाहेबांच्या संविधानामुळेच आपल्या सर्वांना लोकशाहीचा चौथा स्तंभ मानण्याचं काम सुद्धा त्या संविधानामुळेच होतंय. तर आम्ही तर तो प्रयत्न करणार आहोत लोकांमध्ये संविधान किती पवित्र आहे, किती आवश्यक आहे हे सांगण्याचा. आपल्या माध्यमातून सुद्धा हा प्रयत्न आमच्यापेक्षा सरस होऊ शकतो असं आम्हाला वाटतंय. त्यामुळं या संविधानाच्या बाबतीमध्ये सन्मान वाढावा यासाठी आपणही प्रयत्न कराल याबद्दल शंका नाही. खरं म्हणजे खूप न बोलता आपण या ठिकाणी आलात आणि भारतीय जनता पार्टीच्या या प्रयत्नाला आपण साथ दिलात त्याबद्दल आपण आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो. आणि काही आपल्याला प्रश्न विचारायचे असतील तर आपण विचारू शकतो. धन्यवाद.
मिळून देशाला बहाल होऊन त्या अनुषंगाने हा गौरव आठवणींना उजाळा, इतिहासाला उजाळा आणि भविष्याच्या दृष्टीने आपण संवैधानिक मार्गाने जे पुढे जायचंय, मला वाटतंय त्याच भूतकाळ, वर्तमान आणि भविष्याची सांगड घालण्याच्या दृष्टीने हा गौरव अभियान केलं जातं.
संविधान सभेसाठी कोण कोण म्हणजे जे आहे येणार आहे.
लातूर जिल्हा म्हणून माननीय संभाजी पाटील निलंगेकरजी यांना वक्ता म्हणून प्रदेशाने आपल्याला सुनील गायकवाड जे आहेत आपले माजी खासदार यांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यासोबतच आमचे बाकी इतर भारतीय जनता पक्षाचे नेते, प्रमुख पदाधिकारी हे उपस्थित आहेत.
संविधानाबद्दल भाजपच्या काही नेत्यांनी पाठीमागे काही वक्तव्य केले, ते वादग्रस्त ठरलेले होते, त्याबद्दल काय?
हो, शिक्षा दिली का?
संविधानाबद्दल भाजपच्या काही नेत्यांनी वक्तव्य केलेलं होतं, ते वादग्रस्त ठरलेलं होतं.
शिक्षा दिली का? तिकीट दिली नाही.
नाही, ॲक्च्युली हे काही लोकांनी त्यांचं वैयक्तिक विषय होता, पण तरीसुद्धा भारतीय जनता पार्टी पक्ष म्हणून त्या लोकांना ज्या पद्धतीचं काही पनिशमेंट असते किंवा हे त्यांच्या म्हणजे पार्टीच्या वतीनं ते करण्यात आलेलं आहे.
या लोकांना रिप्रेझेंटेशन इलेक्शन लढण्यासाठीची परवानगी पार्टीच्या माध्यमातून देण्यात आली नाही. त्या सगळ्या वक्तव्यांच्या अनुषंगानेच मला वाटते पार्टीकडून ही एक टीके, ह्या टीकेला खपवून न घेता अशा पद्धतीचं वर्तणूक पार्टीत चालणार नाही असा स्पष्ट मेसेज भाजपाच्या वतीने देण्यात आला.
आपण जे म्हणतात आपले भारताचे लाडके गृहमंत्री अमित शहाजी यांचं पण एक वादग्रस्त वक्तव्य संसद झाले, अगोदर खूप आंदोलन झाले, मोर्चे झाले.
मला वाटतंय हे आंदोलन मोर्चे करणारे जे लोक आहेत त्यांनी अमित भाईंनी खऱ्या अर्थाने 370 कलम हटवणारे, ज्यांना आपण पोलादी पुरुष असं म्हणतो, त्या अमित भाईंच्या माध्यमातून देशामध्ये संविधानाचा कायमस्वरूपी एक तगडा गौरव त्यांच्या माध्यमातून झालाय. कुठलाही आच पेच कुणाला चांगलं वाटतंय कुणाला वाईट वाटतंय ह्याच्यापेक्षा देशाच्या दृष्टीने आणि यातल्या सामान्य माणसाच्या दृष्टीने जे योग्य आहे ते गृहमंत्री म्हणून कणखरपणे त्यांनी प्रत्येक वेळेस भूमिका घेतल्या. त्यांच्या वक्तव्याचा पूर्णपणे विपर्यास काँग्रेसच्या माध्यमातून करण्यात आला. ज्यांनी काहीच केलं नाही त्यांच्या हाती आता लोकांनी जे निर्णय द्यायचे होते ते दिले. आता टीका करण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरं कुठलंही माध्यम उरलेलं नाही. खऱ्या अर्थाने अमित भाईंनी त्यांच्या कर्तव्यातून हे सिद्ध केलंय की संविधानाचा गौरव त्यांनी कसा केलाय, त्यांचा पूर्णपणे विपर्यास करण्यात आला.
तर विधानसभेनंतर आज आपली पहिल्यांदा भेट होते. विधानसभेमध्ये आपण ऍक्टिव्ह नव्हता, नाराज होता असं देखील बोललं गेलं आणि तुम्ही थोडे अजून प्रयत्न केले असते तर भाजपाची सीट लागली असते असं देखील म्हणण्यात आलं.
मला हे कोण म्हणते ते माहिती नाही, पण आमच्याकडे अतिशय शिस्तीत आम्ही काम करतो. पार्टी जे काम देईल त्याला घेऊन आम्हाला पुढे जायचं ठरवलंय. आता संविधान गौरव अभियानाची जबाबदारी मला दिली तर ती मी 100% पार पाडणार. मी महाराष्ट्राची प्रवक्ता पण आहे. ज्या अनुषंगाने जी कामं दिली गेली ती कामे आम्ही पूर्णपणे त्या ठिकाणी राहून पूर्ण केली.
विधानसभेत ऍक्टिव्ह होता का?
हा, 100%.
प्रचारात.
दिसला नाही किंवा हे झालं नाही.
आम्ही पक्षाने दिलेल्या सगळ्या भूमिका पूर्ण केल्या.
अर्चनाताई पाटील दिसत नाही.
नाही, असं काही आवश्यकता नाहीये. आणखीन बरेच जण नाहीयेत, सगळ्यांनीच या ठिकाणी उपस्थित असावं हे काही आत्ताच्या पत्रकार परिषदेला अपेक्षित नव्हतं.
तरी हे मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रभर, देशभर हे होत आहे, यासाठी काही प्रसिद्धीसाठी बजेट ठेवले नाही. कारण का होतं, भाजपा नेहमी कार्यक्रम वेगवेगळे घेतात आणि परत विसरून जातात. राम जन्मभूमीचे जे आपण मंदिर बांधलं, पहिल्या वर्षी खूप चांगलं हे झालं, आता एक वर्ष त्याला प्रोसेस कंप्लीट झालं, त्याप्रमाणे जो गौरव व्हायला पाहिजे होता, तो उजाळा द्यायला पाहिजे होता, तो काही दिसला नाही. तर त्याचंच असं याचं होईल का? मग बजेट कसं आहे तुमचं या प्रसिद्धीचं?
बजेटचा काही विषय नाही. ह्या कुठल्याही गोष्टीसाठी, प्रसिद्धीसाठी हा संघटनात्मक कार्यक्रम आहे. हा सरकारच्या माध्यमातून राबवला जाणारा कार्यक्रम नाही. याच्यामध्ये सरकारची एक भूमिका अशी आहे की या 75 वर्ष पूर्ण करत असताना संविधानाच्या ज्या प्रती आहेत त्या सरकारनी मंत्रालयाच्या माध्यमातून अतिशय कमी किमतीला उपलब्ध करून दिल्या, त्या म्हणजे रुपये 23. ज्यांना संविधान पाहिजे त्यांना ते कमीत कमी किमतीमध्ये उपलब्ध होईल. पण हा जो कार्यक्रम मी आता आपल्याला सांगते तो संघटनात्मक कार्यक्रम आहे. त्याचं बजेट, त्याची आखणी हे सगळे विषय नसतात. ते इम्प्लिमेंटेशन करण्यासाठी ज्या त्या ठिकाणी ऑथॉरिटीज आहेत ते आपलं काम करतात. तुमचा राहिला प्रश्न प्रभू श्रीरामांच्या मंदिराचा, मला वाटतंय हा खूप छोटा विषय आहे. आम्ही रामनामाचा जप रोज करतो, आम्ही प्रभू श्रीरामांच्या आठवणींना रोज उजाळा देतो. आम्हाला एक दिवशी श्रीराम आठवलेत आणि दुसऱ्या दिवशी आठवले नाहीयेत, इलेक्शन मध्ये आठवलेत आणि इलेक्शन झाल्यावर आठवले नाहीयेत, ही आमची भूमिकाच नाहीये. जय श्रीरामचा नारा, जय श्रीराम.
एक खासदार सुधाकर शृंगारे म्हणजे तुमच्या पक्षात असताना खूप चांगल्या पद्धतीने काम केलं ते संविधानाच्या बाबतीत, रामाचा असेल, कारण ताकद नाही म्हणायचे संविधान बदलायचे, नरेंद्र मोदी साहेब संविधान बदलू शकत असं म्हणजे इतके कठोर बोलायचे आणि बहुजन समाज देखील पूर्ण त्यांच्या बाजूने म्हणजे हे झालं. आता तुम्ही बाबासाहेबांचं उदाहरण दिलं की त्यांना पाडण्यासाठी काँग्रेसने प्रयत्न केला. आता हे तर काय तसं विषय नाही, परंतु एकंदर जे आहे ना म्हणजे सरकारी जे आहे ना प्रत्येक म्हणजे एवढ्या आमदार आहेत ते बोलताना थोड्या चुका झाल्या, लिहून गेल्या चुकून गेले ते वाचवत असेल आंबेडकर पार्टी परंतु खूप भाजपचं एक निष्ठेनं काम केलं, कारण ज्या ज्यावेळेस पत्रकार परिषदेत ते बोलायचे त्यावेळेस त्यांनी खूप छान बोलायचे आणि भाजपची भूमिका चांगली मांडायची. असं काय झालं बोलायला, काय नेमकं काय?
आमच्याकडे असं आम्ही म्हणतो की सेवा आणि संकल्प ह्या गोष्टी आम्ही parallelly, nation first, party next, self last असं म्हणणारे आम्ही लोक. आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासात सुद्धा मला वाटतंय patience is the key of everything आणि राजकीय क्षेत्रामध्ये पेशन्स ठेवून चालणं हे आम्हाला तरी इतर आमच्या ज्येष्ठांकडे बघितल्यावर वारंवार पाहायला मिळतं. त्यामुळे पेशन्स रिक्वायर्ड आहे. कधी कुणाचे निर्णय कुठल्या ठिकाणी कोणाला काय वाटेल याची जबाबदारी ही ज्याची त्याची असते. त्याच्यामुळे कोणाला मातब्बर नेत्याला तिकीट नाही मिळालं तर त्यांनी अतिशय शांतपणे पार्टीचे निर्णय ऍक्सेप्ट केलेले ज्यावेळी आम्ही बघतो त्यावेळी आमच्यासाठी ते प्रेरणादायी आहे. पार्टीच
त्या काळामध्ये जे काही बाबासाहेबांना त्रास दिला काँग्रेसने, तसंच आज सत्यवादी आपले शृंगारे साहेब असताना ते निवडून आले असते, साधी गोष्ट आहे ती. परंतु विशेष विशेष लोकांना
मी काय म्हणलं, याच्या अनुषंगाने आपण 2014ला आपल्याला यश मिळालं, 19ला अतिशय ट्रिमेंडस मिळालं, 24ला नाही मिळालं, पण ते कॅरी करत आपण 29च्या दिशेने प्रवास करतोच आहे आज पण.
आम्ही असं म्हणायचं का भाजपनं आम्ही मान्य करायचं का भाजपचं पाडलं?
नाही, हे नाही.